दरवर्षी कार्तिक शुक्ल द्वादशी तिथीला तुळशीचा विवाह साजरा केला जातो. या तुळशीचा विवाह भगवान शालिग्रामशी केला जातो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीच्या लग्नामुळे वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. ज्या लोकांच्या लग्नाला उशीर झाला आहे किंवा काही कारणास्तव त्यांना त्रास होत आहे यांच्यासाठी देखील तुळशी विवाह करणे फायदेशीर ठरू शकते. यावेळी तुळशी विवाह दोन नोव्हेंबरला आहे की तीन नोव्हेंबरला? चला तर मग जाणून घेऊया तुळशी विवाहाची नेमकी तारीख काय आहे, मुहूर्त काय आहे. तुळशीच्या विवाहाची तारीख आहे. माहितीनुसार यंदा तुळशी विवाहाची कार्तिक शुक्ल द्वादशी दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि नोव्हेंबर तीनला सकाळी पाच वाजून सात मिनिटांना संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथी आणि प्रदोष मुहूर्ताच्या आधारे यावर्षी तुळशी विवाह रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी आहे. तुळशी विवाह मुहूर्त कधी आहे? तर तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून पस्तीस वाज मिनिटांपासून आहे, कारण यावेळी सूर्यास्त होईल आणि प्रदोष काळ सुरू होईल. प्रदोष काळात तुळशी विवाहाचे आयोजन विधीनुसार करावे. तुळशी विवाहाच्या दिवशी गोधूली मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून सहा वाजून एक मिनिटांपर्यंत आहे, तर संध्याकाळचा मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून सहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत आहे. दोन नोव्हेंबर रोजी तुळशी विवाहाच्या मुहूर्तावर शुभ मुहूर्त देखील असतो. त्या दिवशी शुभ मुहूर्त संध्याकाळी पाच पस्तीस ते सात त्रे तेरापर्यंत आहे. त्याचवेळी अमृत सर्वोत्तम मुहूर्त संध्याकाळी सात तेरा ते रात्री आठ पन्नासपर्यंत आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी चार पन्नास ते पाच बेचाळीसपर्यंत आहे, तर त्या दिवसाचा शुभ मुहूर्त म्हणजे अभिजित मुहूर्त सकाळी अकरा बेचाळीस ते दुपारी बारा सव्वीसपर्यंत आहे. सर्वार्थ सिद्धी योगामध्ये तुळशी विवाह होणार. यावर्षी तुळशीच्या विवाहाच्या दिवशी दोन शुभ योग तयार होत आहेत. पहिला शुभयोग म्हणजे त्रिपुष्कर योग सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून तीन मिनिटांपर्यंत आहे. तेव्हापासून सर्वार्थ सिद्धी योग निर्माण होईल. तीन नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून तीन मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धी योग असेल. सर्वार्थ सिद्धी योगामध्ये तुम्ही ज्या शुभ इच्छेने तुळशी विवाहाचे आयोजन कराल ते यशस्वी सिद्ध होईल, कारण सर्वार्थ सिद्धी योगामध्ये केलेले कार्य यशस्वी झाले आहे. त्याचबरोबर त्रिपुष्कर योगामध्ये केलेल्या कार्याचा परिणाम तिप्पट होतो. तुळशी विवाहाचे महत्त्व काय आहे? पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूने वृंदाला वरदान दिले होते की ती त्यांचा अवतार शालिग्रामशी कर लग्न करेल.
त्याचबरोबर तुळशीशिवाय आपली पूजा पूर्ण होणार नाही असेही त्यांनी सांगितले. यामुळेच विष्णू पूजेत तुळशीचा वापर केला जातो. तुळशीच्या लग्नामुळे वैवाहिक जीवन सुखमय होते. जे लोक अविवाहित आहेत त्यांनी त्यांचे लग्न हा एक योगायोग आहे. तर मित्रांनो, माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक व आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.